थोडं एक मनोरंजन म्हणून. लहान लहान मुलं सुद्धा, मला खूप बरं वाटलं. एक आपल्याला एक नाव पडलेलं आहे मुंबईवाल्यांच्या मुलांसाठी की मुंबईवाल्यांची मुलं फक्त मोबाईल घेऊन हातात असतात, पण आपण फोडून काढलात. ही लहान लहान मुलं आपण जी भजनामध्ये येऊन बसलात, परमेश्वराने तुम्हाला खूप उदंड आयुष्य देणार, हा माझा शब्द आहे. कारण या हरिनामामध्ये एवढी ताकद आहे. आम्ही सुद्धा जेव्हा पारंपरिक वाऱ्या व्हायच्या तेव्हा तुमच्यासारखेच अशीच कुठेतरी मागे बसलेलो असायचो आणि सकाळी 5 वाजेपर्यंत आम्ही भजन ऐकायचो. पण आता या मुली आणि खास करून मुली बसल्या आहेत, ही मुलं इथे खरोखरच बुवा पिढी सुधारते आहे. आपण सांगतोय की तरुण पिढी बिघडते आहे म्हणून. एक 30-40% तरुण बिघडतायत, मुली बिघडतायत हे मी मान्य करेन, पण 50 ते 60% तरुण आणि मुली सध्या सुधारतायत, हरिनामामध्ये येत आहेत. आज मी प्रामाणिकपणे सत्यनारायणाला स्मरून सांगतो की आमच्यापेक्षा सध्याची जी भजनी सृष्टीमध्ये जी तरुण पिढी येते आहे ती स्वरात आणि परफेक्ट रागधारी गाणारी पिढी आहे, लक्षात ठेवा. आणि याचं श्रेय आजच्या या पिढीलाच जातं. आणि यांच्यासाठी थोडासा मनोरंजन. आता ह्यांका गाणी खयची आवडतं, मी गाणी बिणी जास्त म्हणणार नाही अजिबात, कारण आमच्यावर सध्या
दबाव आहे.
बरोबर. This is point the children wanted to Bible for this stuff. माका फक्त अर्थ विचारू नका, कारण मी 12वीत 3दा नापास असलेला बुवा आहे. हा असू दे, तर काय तो माझा दोष नाही, शिक्षकांचा दोष आहे. कंटाळान तरी त्यांनी माका पास करू होया होता. पण तुम्ही सगळे ग्रॅज्युएशन पूर्ण करा. मुलींना सांगतोय, मुलींना सध्या, कारण मी हे मुलींना मार्गदर्शन जे करतो आणि इतर बुवा करतात त्याच्यामध्ये खूप फरक आहे भगिनीनो. माझे युट्यूबवरचे कार्यक्रम ऐका, मुद्दाम ऐका, मुद्दाम ऐका. माझे कार्यक्रम 99% मुलींवरच असतात आणि माझ्या तरुण वर्गावर. वयस्कर लोकांना सांगण्या एवढं आता ते रिटायरमेंट आहेत. कशामध्ये? मिलिटरीमध्ये रिटायरमेंट. म्हणजे काय परमेश्वराने त्यांना आयुष्याची त्यांची नाळ बांधलेली असेल बघा. आणि आपल्या देशासाठी ते लढून आज परत स्वगृही आपले आहेत. ही आपली पुण्याई आहे आणि ही आपली संस्कृती आहे. भगिनींना मला सांगायचं आहे, मी जास्त वेळ घेणार नाही. 1 तास ते बरोबर सव्वा तासामध्येच बुवाला बारी देणार आणि बुवानी मला 2 तासामध्ये भारुडासहित बारी द्यायची आहे. नियमांचा काटेकोर सध्या मी पालन करतोय आणि जो बुवा नियमाच्या बाहेर जाईल समजून जायचं, 570 लावणार त्याच्यावर. हा, 570च आले.
880.
हा, 880. आपल्याकडे आमच्या गावात पण असत. तर माझ्या भगिनींना सांगतोय, ऐकायचं असेल तर ऐका, तुम्ही खूप लहान आहात, तुमच्यापेक्षा माझी लहान मुली लहान आहे तुमच्यापेक्षा, तुम्हाला खूप डिमांड आहे, लक्षात ठेवा भगिनींनो. मी सगळ्या तरुणांना दोष देत नाही, पण महाराष्ट्राची आकडेवारी काय सांगते, 100% मुली आहेत, सॉरी 100% मुलगे आहेत आणि 70% फक्त मुली आहेत. किती? 70% म्हणजे 30% मुलगे लग्नाशिवाय राहणार आहेत, समजून घ्या, 30%. म्हणून तुम्ही तुमच्या आई वडिलांच्या आज्ञेत राहा, आपलं एक स्वतःचं स्टेटस निर्माण करा, वकील व्हा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, शिक्षिका व्हा, आणि एखादा जर तरुण आवडला तर तो सुद्धा त्याच लेवलचा पकडा, नाहीतर तुम्ही असणार इंजिनियर आणि तो असतो धोंडे ताशीत, असला करू नको. म्हणून भगिनींना सांगतोय, तुम्हाला भविष्य काळात खूप किंमत आहे. मी जास्त वेळ घेणार नाही फक्त, आणि माझ्या तरुण वर्गाला सांगतोय, ज्या माझ्या तरुणांची जर लग्न जमत नसतील, जे 35 ते 45 मध्ये आहेत त्यांना सांगतोय, प्रामाणिकपणे आपल्या आई वडिलांची सेवा करा, आपल्या ग्रामदेवतेचं स्मरण करा, कुलदेवतेचं स्मरण करा. 100% ज्या भगवंताने तुम्हाला चोच दिली आहे त्यांनी दाने सुद्धा तुमच्यासाठी दिलेले आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे कुणीही नाराज होऊ नका. फक्त 35च्या आतल्यानी जरा थोडे दिवस थांबा तर बाकीचे भागतले, नाही तर तुम्ही जर 25 पासून तयार राहिलास मग 35 ते 45 वाल्यांका निर्वशी मंडळ खोलूची बाळी येतली. हा, असू दे. विनोद, सन्माननीय विनोद लोके यांच्याकडून 101 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एक कणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या कंटाळाय, भीमथडीच्या कंटाळाय, सगुळेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळी गरगरणाऱ्या नभा, अस्मानाच्या फुलकारीला जगावले जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा, दरी दरी तृण नाद घुमला महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद. माझ्या श्रवण देसाई यांच्याकडून माझ्यासाठी 101 रुपयांचं बक्षीस आहे आणि आमच्या योगेशसाठी 101 रुपयांचं बक्षीस आहे. रंगदेवता कशी असते बघा, रंगदेवता माझ्या कोरसला विचारा. इथे येईपर्यंत माझा आवाज पूर्ण आज बाद झालेला, पण एखाद्या ठिकाणी रंगदेवता अशी साथ देते, सहजपणे काळी 4 पर्यंत स्टँडर्ड पेटीवर आवाज लागतोय. याला रंगदेवता म्हणतात आणि हरिनामामध्ये ही ताकद आहे, लक्षात ठेवा. सगळ्याच ठिकाणी अशी रंगदेवता साथ देत नाही. लाखो रुपये खर्च करतात मंडळ, पण ती मनापासून जर केलं. आणि ही पारंपरिक बारीसाठी जी गर्दी आहे ना, आम्हीच काही भजनी बुवानी ही संस्कृती बिघडवलेली आहे, लक्षात ठेवा. याला आम्ही सुद्धा काही प्रमाणात जबाबदार आहोत, आम्ही नाकारत नाही. दुसरं एक गाणं आहे, माझ्या राजाची जयंती.
हो, बिघडणार देत नाही त्याचे काय.
कोण काय म्हणता असता मग सरळ काय का सांगा.
अजून येणार आहे, घाबरा.
कुमार दिवेश पुंडलिक जाधव, कैलासवासी सौ राजश्री आजी राजश्री जाधव यांच्या स्मरणार्थ हे 101 रुपयांचं बक्षीस आहे.
हा तो
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
दौलत राजे.
इथे गाजले. जरा लेवल द्या माऊली, माझी लेवल कमी कर. दौलत राजा इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दौलत राजा इथे गाजले,
टोटल पूर्वीवर.
दौलत राजा इथे गाजले. अरे बोमटल बघा हाडाची काढ आली कसा तुंतुना होता आता.
सगळ्यांना
दौलत राजा इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
कदम नाव अजून गेले.
एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एकच वदार गडावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलिताली दलितांचा राजा मारी मोठीत गेला. असे नरबली दोन्ही शोभले, असे नरबली दोन्ही शोभले. आ हो काका कदम बुवा, सकल्या नकल्या यसल्या सोसल्या कला, सकल्या नकल्या यसल्या सोसल्या कला, आज करूया सोहळा ए भरणार सोहळा सोहळा पाटील बुवा. विठ्ठल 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 विठ्ठल. ए पंढरीच्या वाळवंटात खेळ सीतेचा मातीला. हा या मुलांना ए.
तुमका माहिती आहे कदम बुवा कोण होते, पाटील बुवा कोण होते, पांचाळ बुवा नाही ना, ही त्यांची गाणी आहेत. आम्ही काहीतरी वरच्या टक्षेचे पाना असो पाना, हे सगळं मूळ लावलंय आमच्या कदम बुवानी, पांचाळ बुवानी, पाटील बुवानी, खोपकर बुवानी, काशीराम परब बुवा,
प्रमोद धुरी पण येऊ दे.
चिंतामणी पांचाळ बुवा, हा प्रमोद धुरी बुवा,
प्रमोद धुरी पण येऊ दे. कोकण बुवा पण येऊ दे.
या ठिकाणी आमचे विष्णू रावळ बुवा यांच्याकडून 201 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. पंढरीच्या वाळवंटात कटे कटे मांडला. ए संतांच्या विरुद्ध पंडितांचा सामना रंगला, संतांच्या विरुद्ध पंडितांचा सामना रंगला. हा काशीराम परब बुवा. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. हा आमचे परशुराम सुतार बुवा. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, हे बाप्पा मोरया गजानना गजानना. रत्नागिरी देवगड कणकवली कट्टा मालवण राजापूर, आम्ही कोकणचे संतान आमुद भरून येईल. ए नारळी भोपळी करवंद लाल मोंडू काजूच्या जांगा, नारळी भोपळी करवंद लाल मोंडू काजूच्या जांगा, गावा रूपाला बुवा, गावा रूपाला आलाय जगात देवगड हापूस आंबा. ए बाप्पा मोरया गजानना. असे नरबळी दोन्ही शोभले, असे नरबळी दोन्ही शोभले, दोन्ही वीर बहादर, असे नरबळी दोन्ही शोभले, दोन्ही वीर एक त्या नारायण गडावर, एक त्या नारायण गडावर, एक अवतार. धन्यवाद. लक्षित चाळके यांच्याकडून हे 201 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. खूप बरं वाटलं, कारण आपण खरोखरच श्रवण देसाई यांच्याकडून माझ्यासाठी 51 रुपयांचं बक्षीस आहे आणि योगेशसाठी 51 रुपयांचं बक्षीस आहे. हे कोणाचं आहे?
नाव बघा.
कैलासवासी रूपावती ठाकूर यांच्या स्मरणार्थ बुवा प्रज्योत ठाकूर आणि हा बुवा मला वाटतं आमचा हरियाण बुवांकडे शिक्षण घेतोय, खूप चांगला आहे.
प्रज्योत टाक.
त्याच्यासुद्धा मी भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. त्याच्याकडे सौजन्य चांगलं आहे. एकदा जोरदार प्रज्योतसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. 101 रुपयांचं बक्षीस आहे. योगेश साठी आमचे विष्णू राहुल बुवा यांच्याकडून 101 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. श्री संजय एकनाथ परब, मुक्काम बाग तळवडे तळेबाजार, देवगड सिंधुदुर्ग यांच्याकडून हे 201 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
दशरथ रत्नू पवार यांच्याकडून 101 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आता मी गजराला सुरुवात करतो. फक्त या मुलांना जे गाणं आवडतं ते फक्त एक झलक दाखवतो, बाकी गाणं मी म्हणणार नाही. ही गाणी अजरामर झाली आहेत. आता जी मी गाणी म्हटली ती उद्या तुम्ही सुद्धा तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा की काही बुवा लोके बुवाला ऑर्केस्ट्राचे बुवा म्हणतात, त्यांच्या तोंडात मारा. जे म्हणतात मी जी गाणी म्हटली आहे ती दोनच गाणी म्हटली आहेत, एकही फालतू गाणं म्हटलं नाही आहे. आता जे फक्त म्हणतोय ते माझ्या तरुणांका आवडता म्हणून जरा फक्त. प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. बघा आता तरुण सगळे हसायला लागले. माका ह्याच्यात ह्या गाण्यात मी PhD केले ह्या सगळ्या. ही जी नवीन गाणी येत ते मी सगळी हई 1-2 तास ऑर्केस्ट्रा करू शकते, पण म्हणणार नाही. माका बघूचा हा परंपरेप्रमाणेच मी बारी करणार आहे आणि बुवांकडून मला अपेक्षा आहे, कारण एका
काय अपेक्षा?
चांगल्या पटीतले बुवा आहेत, त्याच्यामुळे मला त्यांच्याकडून काहीतरी चांगलं घ्यायचं आहे आणि माझे जवळचे मित्र आहेत बुवा. प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर वरलं ग, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणशी गद्दार चला, गद्दारी करून तूच म्हणशी गद्दार चला. मला फक्त या गाण्यातून एकच सांगायचंय, या गाण्याला अर्थ अजिबात नाही आहे. अशी पाखरा येतली जातली काय नाही, तुमका मग काहीतरी झाडाखाली त्यांच्या लग्ना दिवशी झोपाचा हा लक्षात ठेवा, पर्याय नाही. मी गजर घेतोय. असा हा कसा हा, हॅलो हॅलो, जरा लेवल बघा. असा कसा हा देव येडा झाला, पहा कशी नवलाई, शिवअवतारी तुझीच पार्वती, तीच ती बानुबाई. देवाधिपती तोची अंबिका शेवटी, एका मनात इच्छा होती, कधी होईल अर्धांगी त्या खंडोबाची गावाची र. झाली बानू लष्करी त्या खंडोबाची गावाची र. झाली बानू लष्करी त्या खंडोबाची गावाची र. झाली बानू लष्करी. जन्म मृत्यूचा हा फेरा नाही चुकला कधी कुणा, खेळ नियतीचा हा सारा सांभाळून सार करा, आहे जग हे नश्वर. जन्म मृत्यूचा फेरा कुणाला चुकला नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. या फेऱ्यामध्ये फसू नका. जन्म आणि मृत्यू या मधलं जे अंतर आहे ते भगवंताने आपल्याला या पृथ्वी तलावर जगण्यासाठी पाठवलेलं आहे. आपण प्रत्येकाने एकच माझं वाक्य आजच्या बारीतून घेऊन चला, एकच. कुणाचं चांगलं करायला आपल्याला जमलं नाही तर मित्रांनो करू नका, आपण कुणाचं वाईट कधी चिंतू नका, कारण कर्म आपला आहे, कर्म लक्षात ठेवा. जे कर्म करणार, मी या गजराच्या माध्यमातून एक दोन चार मुद्दे फक्त सांगणार आणि मग गजर थांबवणार. जन्म मृत्यूचा हा फेरा नाही चुकला कधी कुणा, खेळ नियतीचा हा सारा सांभाळून सार करा, आहे जग हे नश्वर.
सत्य असत्याचा न्याय, शेवटी सत्याचा विजय. हा, सत्याचा आणि असत्याचा न्याय. पण थोडी धीर धरा, थोडा धीर धरा. विजय हा नेहमी सत्याचाच होणार. असत्य कितीही पोकाळू देत, फक्त सहनशीलता ठेवा, सौजन्य ठेवा, 100% विजय सत्याचा आहे. बघा, चुकला त्याला माफी नाय, मग रडतो धाय धाय. आपले कर्म हे जाणून करी विचार मनोमन, होईल पापाचा डोंगर करी तुझी सोडवण आहे. हो, आला कलीचा हा फेरा, खेळ बदलून गेला सारा. हा, कलीचा फेरा आहे आणि हा जो कली आहे तो एका हातामध्ये आपलं लिंग आणि दुसऱ्या हातामध्ये जीभ घेऊन उभा आहे, लक्षात ठेवा. या दोन गोष्टीवर ज्याने ताबा मिळवला तोच या कलियुगामध्ये तरुण झाला नाही. म्हणून सांगतोय बघा, आला कलीचा हा फेरा, खेळ बदलून गेला सारा. स्वार्थ साधण्या स्वतःचा करी कोण माणुसकीचा. हा, इथे प्रत्येक जण स्वार्थी झालाय. भावा भावामध्ये पटत नाही, दोन जाऊ जाऊ त्यांच्यामध्ये पटत नाही. बघा तुम्ही निरीक्षण करा, दोन चार भाऊ एकत्र असतात लग्नाच्या पूर्वी, सगळं व्यवस्थित चाललेलं असतं. पण घरात लग्न होऊन जेव्हा मुलगी येते तेव्हा घरात मग भानगडी होतात. मी कुणाला महिलांना सगळ्यात वाईट म्हणत नाही, पण सोन्यासारखा जो संसार असतो मग ती काय सांगता, माझ्या घोवाकच सगळा काम करूचा लागता, ते दीर सगळे बसान खातत, अशा गोष्टी असतात. त्याच्यामुळे प्रत्येक लग्न झालेल्या मुलीने जर लक्षात ठेवलं, कैलास जोई, राजेश ठुकरुल यांच्याकडून हे 101 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. प्रत्येक लग्न झालेल्या मुलीने जर लक्षात ठेवलं की जसं आपल्या आई वडिलांना आपण लग्न होईपर्यंत आई बाबा प्रेमानं म्हणतो, तसं लग्नानंतर जर आपल्या सासू सासऱ्यांना जर आई बाबा आपण मरेपर्यंत म्हटलं तर कुठल्या घरामध्ये कधी वाद होणार नाही. जसं आपल्या सख्या भावांना आपण भाऊ मानतो तसं आपल्या दिरांना भाऊ मानलं पाहिजे. ऐका, स्वार्थ साधला स्वतःचा करी कोण मारुतीचा, करून खेळ हा शब्दाचा भूल विसाऱ्या जन लोका, घेऊन खोट्याचा आधार होती पापाचा भागीदार आहे. धरा ध्यास भजनाचा करा गजर विठू नामाचा. सन्माननीय मंगेश ताम्हणकर, धुरीवाडी देवगड गडी तामाणे यांच्याकडून हे 51 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. जाणून संत वचनाला ज्ञाना तुका गोरोबाला, त्या संतांच्या हाकेसी आला धावणी तो जगजेठी, कर ठेवून या कटी उभा आहे विठेवरी आहे. करी संग सद्गुणाची लालसा नको त्या धनाची, करा सेवा आई बापाची आहे पुण्याई होत्याची. सांगे लोके विनवणी कावळ्या विठ्ठल आळवणी, तेव्हा देवावरी भार याची जीवनाचे सार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.